नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही
ही प्रॉपर्टी आपली परशुराम पार्कच्या बॅक साईडला, जो की कळंब रोड आहे, त्या रोडपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण ह्या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो. हा आपण समोरचा व्ह्यू पाहू शकता. या प्रॉपर्टीची दिशा ही पश्चिम दिशा आहे मित्रांनो. या ठिकाणी पार्किंगसाठी त्यांनी हा स्पेस सोडलेला आहे. नवीन कन्स्ट्रक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे. दोन हजार वीस ते एकवीसचं कन्स्ट्रक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हे फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहोत. या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये हा हॉल दिलेला आहे. छान असं त्या हॉलला त्यांनी इंटेरियर केलेलं आहे. तसेच पी ओ पी केलेली आहे आणि पी ओ पीमध्ये छान अशी लायटिंगचं इव्हॉल्युशन केलेलं आहे मित्रांनो. आपण हा हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. सुंदर असा हॉल त्यांनी या ठिकाणी बसवलेला आहे. फर्स्ट फ्लोअरला एक हॉल आणि किचन आणि युटिलिटीचा स्पेस दिलेला आहे. हॉलनंतर समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. आता आपण हा हॉलचा व्ह्यू पाहिलेला आहे. मोठ्या साईजमध्ये हॉल आहे आणि या हाऊसला आतमधील साईडनी त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहेत. हे झाला हॉल. हॉलला लगतच त्यांनी किचन दिलेलं आहे आणि या किचनच्या साईडलाच हा स्पेस सोडलेला आहे, युटिलिटीचा स्पेस सोडलेला आहे. मोठ्या साईजमध्ये हे बाथरूम पण त्यांनी दिलेले आहे. टॉयलेट आणि बाथरूम अटॅच असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी हे झाल्यानंतर आता आपण किचनचा व्ह्यू पाहूयात. मोठ्या साईजमध्ये किचन दिलेलं आहे आणि किचनला त्यांनी युटिलिटीचा स्पेस सोडलेला आहे. वास्तुशास्त्रानुसार हा किचनची बांधणी केलेली आहे आणि विशेषतः म्हणजे या किचनला त्यांनी लगेज ठेवण्यासाठी लेंटेन पण दिलेले आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी लेंटेन दिलेले आहे. ह्या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे चाळीस लाख रुपये सांगत आहेत मित्रांनो. अगदी कमी किमतीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी ह्या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला बार्शी रोडने परशुराम पार्क या ठिकाणी यावं लागेल. त्या पार्कपासून कळंब रोड जातो, त्या रोडपासून अगदी पाचशे मीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हा फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी आतमधील साईडनेच त्यांनी पायऱ्या दिलेल्या आहेत. छान असं त्या पायऱ्याला त्यांनी ग्रिल पण केलेलं आहे. सेकंड फ्लोअरला त्यांनी सेपरेट दोन मोठ्या साईजमध्ये मास्टर बेडरूम दिलेले आहे. टॉयलेट बाथरूम अटॅच असलेले आहे. या ठिकाणी आता आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. या ठिकाणी हा स्पेस सोडलेला आहे आजूबाजूचा. आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी ही बेडरूम आता आपण पाहणार आहोत. मोठ्या साईजमध्ये दिलेली बेडरूम आहे. समोरासमोर बेडरूम दिलेले आहेत आणि कॉमन टॉयलेट बाथरूम आणि अटॅच टॉयलेट बाथरूम अशी दिलेली आहे. ही फर्स्ट बेडरूम आहे आणि आपण जी दुसरी सेकंड बेडरूम पाहणार आहोत ते मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. या ठिकाणी युटिलिटीचा स्पेस त्यांनी सोडलेला आहे, विंडो सोडलेले आहे व्हेंटिलेशनसाठी आणि या पण रूमला त्यांनी लेंटेन दिलेलं आहे लगेज ठेवण्यासाठी.
छान अशी प्रॉपर्टी आहे. एन ए लेआउट सँक्शन असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी हे आपण कॉमन टॉयलेट बाथरूम पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये ही कॉमन टॉयलेट बाथरूम त्यांनी दिलेली आहे. आणि आता आपण ही सेकंड मास्टर बेडरूम पाहणार आहोत. या रूममध्ये त्यांनी समोरच्या साईडला गॅलरीचा स्पेस दिलेला आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली ही रूम आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रॉपर्टी ओनरचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधून प्रॉपर्टी संदर्भात सर्व डिटेल्स माहिती घेऊ शकता. या प्रॉपर्टीवर बँक लोन पण उपलब्ध आहे मित्रांनो. हे आपण हा गॅलरीचा व्ह्यू पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये हा स्पेस दिलेला आहे. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या प्रॉपर्टीची चॅनलची लिंक जी आहे तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना प्रॉपर्टी आहे त्यांना प्रॉपर्टी मिळेल आणि ज्यांची प्रॉपर्टी सेल करायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधू.